आपले आलेले उपस्थित असलेले पालक, आई वडील, भाऊ बहीण यापैकी जे उपस्थित आहेत सर्वांना माझा नमस्कार. आज या ठिकाणी सेवापूर्तीचा एक कार्यक्रम महानगरपालिकेतर्फे आयोजित केलेला आहे आणि सेवापूर्तीमध्ये आपल्यासह मी स्वतःही त्यामध्ये आज सहभागी आहे. माझी या सेवापूर्ती आहे. आपल्या सर्वांच्या वतीनं सेवापूर्ती आपल्या अधिकारी सेवक जे असतील त्यांच्या वतीनं कदाचित मी दोन शब्द बोलत आहे असं आपण मानूया. आणि आज या सुखद प्रसंगी जेव्हा आपण सेवा निवृत्त होतो त्यावेळेस आपली मनस्थिती अशी होते, जशी माझी झाली तशी कदाचित तुमची होते असं मला वाटतंय, की आपण आनंद मानायचा की दुःख मानायचं, हे दोन्ही मनस्थितीमध्ये आपण असतो. कारण चांगले सहकारी, आपली संस्था जे 20, 25, 30, 33 वर्ष, मी तर 37 वर्ष माझी सर्व्हिस झाली अधिगम विभागासारख्या ठिकाणी. तर या संस्थांमध्ये जेव्हा आपण काम करतो, निष्ठेनं काम करतो, त्या संस्थेचे पण आपले एक लागेबांधे तयार होतात, ऋणानुबंध जोडले जातात. आणि अशा संस्थेच्या मधून आपल्याला बाहेर पडायच्या वेळेस जसं एखाद्या घरातली मुलगी लग्न झाल्यानंतर त्या माहेरातून बाहेर पडते माहेरी घरच्या, त्यावेळेस तिला जे दुःख वाटतं तसं कदाचित आपल्याला पण गलबलल्यासारखं होतं आणि आपल्याला आपल्या संस्थेबद्दलची आस्था कमीत कमी नक्कीच वाटते. आणि म्हणून आपण जाताना त्या द्विधा मनस्थितीमध्ये असतो. कारण आता दुःख का चांगलं का वाटतं तर हा पण माझा एक प्रश्न आहे नक्की. कारण आजची परिस्थिती प्रशासनामध्ये काम करण्याकरता तुम्ही आम्ही आज शेवटच्या स्टेजपर्यंत येऊन पोहोचलो, हे तसं जर म्हणलं तर आजच्या वातावरणामध्ये आपलं भाग्य मी समजतो. कारण इतकी वाईट परिस्थिती काम करताना की काय कशामुळं, म्हणजे किती निष्ठेनं करा किंवा चांगुलपणाने काम करा, काय कोणाच्याबद्दल कधी घडल काय होईल. आत्ताच्या सध्याच्या परिस्थितीमध्ये महानगरपालिका असो इतर शासन प्रशासन असो, याच्यामध्ये जी सध्याची परिस्थिती विदारक आहे आणि म्हणून कधी कधी आपल्याला आपण लवकर सुटलो की काय असं पण कधी कधी वाटून जातं. तर असं अशा या अवस्थेतनं आपण सर्वजण बाहेर पडणार आहोत सुखासुखी. आपण पुढचं भविष्य आयुष्य तुमच्या माझ्यासह आपण सर्व व्यवस्थित आपल्या इच्छेप्रमाणे जगणार आहोत आणि त्याचा आनंदही आपल्याला घ्यावा लागणार आहे. आता आपल्याला कुठला बॉस किंवा कुठलं बंधन, कुठलं राजकीय दबाव या सगळ्या गोष्टी कुठल्याही नसणार आहे. मला जाणवलेली बाब म्हणजे प्रशासनातल्या शिपायापासून चतुर्थ श्रेणीपासून क्लास 1 ऑफिसरपर्यंत राजकीय लोकांचा तर एवढा आपल्याला दबाव, एवढा मार भानगडी असतात ना, आणि त्यातून मार्ग काढत काढत आपण कसं तरी ह्या टप्प्यापर्यंत पोहोचलेलो आहोत. त्यामुळं या पुढचं तरी आनंदी जीवन आपण नक्की छानपणे जगू. कोणाचाही आपल्याला दबाव नसणार आहे आणि काही नसणार आहे. त्यामुळं मी आपणा सर्वांसकट सर्वांना आपलं पुढील भावी आयुष्य, माझ्या पुढील भावी आयुष्य नक्कीच सुंदर आणि चांगलं जाणार आहे आणि अशी भावना व्यक्त करतो. त्यातही पण माझे मित्र म्हणजे नव्याने एका काही कामानिमित्त मित्र झालेले दत्ताजी कोहिनकर सर, त्यांना केंद्र साहेबांनी मी विनंती केली की आम्हाबरोबर माझ्याबरोबर माझे काही इतर सहकारी रिटायर होणार आहेत आणि त्यांचं जर काही भाषण आम्ही ऐकलं तर 100% पुढच्या आयुष्यात आम्हाला वेगळं काहीतरी प्रेरणा नक्की मिळून जाणार आहे. आणि म्हणून त्यांना विनंती केली, तेही खूप मोठ्या उत्साहाने आज आपल्यासाठी गायडन्स करायला पुढील भविष्य सुखाचं कसं जगता येईल याचं काही मार्गदर्शन करायला उपस्थित राहिले. मी आपल्या सर्वांच्या वतीने मी त्यांचंही अभिनंदन करतो आणि दोन शब्द थांबवतो. धन्यवाद.
एका दत्तात्रयाने दुसऱ्या दत्तात्रयाला केलेली विनंती आणि ती ओंजळ खाली कशी जाईल. आणि मुळातच आपण असं म्हणतो की काही यक्ष प्रश्न उभा राहिला की मुळात दत्त म्हणून हजर राहावं लागतं. मग ज्यांचं नाव दत्तात्रय आहे त्यांनी मात्र हा कयास कायमस्वरूपी पाळायचा. जिथे जिथे ज्या ज्या वेळी गंगेसर तुमची सुद्धा ज्या ज्या वेळी सगळेजण आठवण काढतील म्हणून तुम्ही आम्हाला मार्गदर्शन करण्यासाठी उपस्थित असावं, ही खरं तर बाल विनंती आपल्या समोर करतोय. सरांनी सांगितलं की आपण म्हणतो वाट पाहिली ज्या क्षणांची ते क्षण आज उजाडले, माझ्या उत्साहाचे पाणी नेत्रात आज ओथंबून आले. एका डोळ्यामध्ये आसू आहे तर दुसऱ्या डोळ्यामध्ये मुक्ततेचं हास्य सुद्धा आहे. असा हा दुहेरी संगमच. आणि सरांनी किती सुंदर उपमा दिली, कन्या सासुरासी जाय, कधी न रडणारा बाप सुद्धा रडतो. पण आज इथे जेवढे पुरुष आहेत त्यांचं हृदय हेलावत असेल, डोळ्यातून अश्रू जरी नाही आणले तरी कुठेतरी हुरहुर मात्र असते. परमेश्वराने आम्हा बायकांना एक खूप छान केलं, अश्रूंचं वरदान भरभरून दिलं. थोडं काही झाले की आम्ही रडून मोकळे होतो, पण पुरुषांबाबत जरा परमेश्वर कठोर झालेला दिसतो, काही हरकत नाही. तर मग अशा आता आपण अजून कोणी इथे जर उपस्थित असेल तर त्यांना आपलं मनोगत व्यक्त करायचं असेल तर त्यांनी या ठिकाणी येऊन आपलं मनोगत व्यक्त करावं अशी आपल्याला विनंती.
सेवापूर्ती कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय कोहिनकर सर, कामगार कल्याण अधिकारी आमचे मित्र केंद्रे सर आणि इतर माझे सर्व सर्व सहकारी ज्यांच्याबरोबर बरेच वर्ष काम करण्याचा जो योग आला असे माझे सेवानिवृत्त होणारे सगळे बंधू भगिनी, त्यांचे आप्तेष्ट नातेवाईक मित्रमंडळी, या संस्थेत काम करताना मी एकच सांगेल की आपण खरंच खूप नशीबवान आहोत की आपण या संस्थेत आपल्याला नोकरी मिळाली. त्यापुढे आपण आपल्या मुलांचं, कुटुंबाचं ते पालनपोषण, शिक्षण जे केलं ते या संस्थेच्याच आधारावरती, आणि ते करत असताना किती अडचणीतून प्रत्येकाला जावं लागलं ते तुम्हाला मला सगळ्यांनाच ठाऊक आहे. त्यावेळेसचा असणारा अपुरा पगार त्यातून सगळं भागवत. आताच केंद्र सरांनी सांगितलं की तुमच्या ज्या काही इच्छा तुम्ही त्यावेळेस मुलांसाठी मारल्या गेल्या तो पूर्ण करू शकला नाही, ते आता तुम्ही स्वच्छंदीपणे जगू शकता. मी एवढंच सांगेल, जीव लावला संस्थेने आईवडिलांसम आम्हाला, काय सांगू किती दुःख होते सोडून जाताना सर्वांना.
कारण ही संस्था जसं आपण ज्या दिवशी जॉईन झालो, कामावरती हजर झालो, त्या दिवसापासून शेवटच्या श्वासापर्यंत प्रत्येक गोष्ट आपल्याला आई वडिलांसारखी जोपासली आणि जोपासणार आहे. याच्या ऐकून फक्त एकच आपण हे केलं पाहिजे की आपण जसं महानगरपालिकेत ब्रीदवाक्य आहे, वरम जनहितम ध्येयम, त्याच्याप्रमाणे ज्याला ज्या पद्धतीने संस्थेसाठी आपलं योगदान देता आलं, चांगली कामं करता आली. कोरोनाच्या काळात तर कॉर्पोरेशनचा सेवक सोडून रस्त्यावरती कुठेही दुसरं कोणी दिसायचं नाही. हॉस्पिटलला कॉर्पोरेशनचे सेवक, इतर ठिकाणी कॉर्पोरेशनचे सेवक, दुसरे मात्र कुठंच कुठे दिसत नव्हतं पोलीस अधिकारी सोडून. म्हणजे कॉर्पोरेशनच्या सेवकांनी त्यावेळेस खरंच सेवा बजावली असं मी म्हणेन. त्यांच्या एवढं प्रामाणिक आणि हे दुसरं कोणी, कुठलीही ड्युटी असो, निवडणुकीची असो, अति आणीबाणीचा काळ असो, कुठल्याही असो, पूरसंच असो, काही असो, सकाळी आपले फोर्थ क्लासचे सेवक जे सफाई सेवक 6 वाजता थंडीत, उन्हात, पावसात कामावरती हजर असतात. आता तर नवीन नवीन ज्यावेळेस अधिकारी येतात त्यावेळेस प्रत्येकाचा नियम वेगळा असतो. 6 वाजून 5 मिनिटांनी गेले ट्रॅफिकच्या काळात तरीसुद्धा त्यांची गैरहजेरी लागते. तेच एक कधी कधी असं वाईट वाटतं की एवढं ते धावत पळत एवढं लांबून येतात. आता बघा ना, प्रत्येकाने ड्युटी करत असताना आपल्या पत्नीनी आपल्याला 30 वर्ष, आता माझी सेवा 30 वर्ष झाली, 30 वर्ष घरून जो काही डबा दिला तो डबा, बाकी त्यांनी मुलांना जे काही संस्कार केले आपल्या घरी, आपल्याला ड्युटीमधून काही त्याच्यासाठी करता आलं नाही मुलांसाठी जास्त, पण त्यांनी सगळा कुटुंब, आईवडिलांची सेवा, बाकी सगळ्या इतर गोष्टी केल्या. खरंच त्यांना सुद्धा म्हणजे आपण त्यांच्यामुळेच आपण
म्हणजे मधु आणि आयुष्याचा मधु काय असावा, तो कसा वेचावा. मला वाटतं सर, कोविंदकर सरांनंतर तुम्ही सुद्धा समुपदेशक म्हणून किंवा व्याख्याता म्हणून जायला निश्चित हरकत नाही. आपण खूप सुंदर या ठिकाणी मनोगत व्यक्त केलं.